हाय फ्रेंड, नमस्कार. कशा सगळे मजेत ना? तर आज आहे माझ्या भावाच्या पापड्या आणि आता तांदळाचा कार्यक्रम. तर सो चला आपण पटापट बघूया इथं कोण कोण तयारी करून आलंय. ही पूर्वा आता पहिलाच सगळं त्याला नक्की. इकडे पूनमताई, इकडे मम्मी आहे, सायली, राणी. ए पिलू, पिलू हाय कर. पिलू, पिलू, यो आमचा पिलू. हाय का? हाय हाय. चला,
हो, इथं नाटक बरोबर बोलले. इथं नाटक आहेत ना, तिथं कसं?
अशा प्रकारे मोठा भाऊच एकदम जास्त तर शायनिंग मारलं. इकडे बघू.
का नाही किरण, मी दिवा बघला जाय. सूर्य कुणी घेऊन गावचं कुणी
आज जरा
आणि आमच्या
चला, लग्नाची पहिली विधी सुरू होत आहे, तांदूळ धुतणे.
माझा पोरे बसला मांडीवर. मला हलवण्याला बस उठवला.
नाही का?
या पटापट या. ये, ये, ये. जाऊ दे, चल, करू दे, चल. म्हणजे कुठेतरी करून दे, कुठेतरी करू दे. ऊपर नहीं हम लोग भी नहीं. अच्छा अच्छा.
अशा प्रकारे तांदूळ धुण्याचा कार्यक्रम आपला झालेला आहे. आता जाऊया आपण आणि मस्तपैकी रेडी होऊया आणि मग संध्याकाळच्या पापड्यांचा पण कार्यक्रम आहे, सगळं आपल्याला बघायचं आहे. तर चला आता निघते मी. काय येतं काय तिथे सांग आई, द्या बॉक्स ना खायला लागली. हा चला. तर मंडळी बघू शकता आपल्याकडे आलेले आहेत नेल आर्टसाठी रिया ताई. रिया हाय कर. ती बघणारच नाही तर ती बघ आता.
अरे ताई नको ना.
तर चला आता आपण नेल कट नेल आर्ट करून घेऊया आणि मग नेल आर्ट झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवणार आहे कसे झाले ते आणि नेल आर्ट कसे करते ते पण आपण बघूया. तर चला.
आवाज.
चला मस्त की नेल आर्ट झालेले आहेत. आता आपली मेकअपवाली आलेली आहे, तर तुम्हाला मी मेकअपवाला दाखवते. ये इकडं,
नको ना.
इकडे लवकर, इकडे लवकर.
सस्ती.
तर ही आपली मेकअप आर्टिस्ट आहे. तर चला आता लगेच मेकअप करूया आपण. तर सुपर लुक इकडे तयार तयार झालेली आहे मी आणि आता मी केलेला आहे हा नऊवारीचा साज. आणि तर चला मग बाकी सगळ्यांनी कसा लुक केलेला ते पण बघूयात आपण. आणि आता भेटूया डायरेक्ट आपण तांदळांच्या इथे.
याला बाजूला कर, याला बाजूला कर, याला बाजूला कर, याला बाजूला कर. असाच मागे, असाच मागे, असाच मागे इकडे. उजवा पाय टाकून ये, हा. समोर बघ. चेहरा थोडा अशी ठेवा.
चंदन पाटाचा सावरातील नजराचा जाऊनी सखी बसण लागल बास कारील पोस बारीक दलाना जगदीश
इकडे बघ समोर. ते थांब, मागे येऊ दे. थोडीशी अशी हो. थोडीशी इकडे. हा? इकडे बघ. ए बाय.
धन्यवाद.
खाली घे, एकदम वरती नको घेऊ रे इथं. इकडे बघ, समोर बघ, समोर बघ, समोर बघ.
प्रमोद वर्म्याची बाराज
ए किरण उठ, किरण उठ. तुम्ही थांबा दोघे जण, इकडे बघा.
वडे.
खाल्ला.
त्या माला त्या माला जनार्दन वर्म्या तुझे गल्या त्या.
कल्याण शाराला ग उषा वर्मा काही ना साध्वी ग शकुंतला ताना ग शिरोक पोरुनी निघला रुंदाबानीचा ताना ग माई काली मुगवना ग न्यासूनी गेली पनवेल शाराला ग न्यासूनी गेली पनवेल शाराला ग अजून मायावर मा काही ना साठवी ग ताना ग शिरोक पोरुनी निघला रुंदावानीचा ताना ग कल्पना वर्मा न्यासाली बाई बाई का ग थंडगार किरण तुझी एकता बाई बाई कार थंडगार मटणाची प्लेट द्या हातावरी बहीण होईल गरम गरम मटणाची मालकरी आहेस? मटणाची प्लेट दे हातावरी भरप्यात बार बाटलीत पडते पिवली धार काल्या गुलाचा डब्यात बार बाटलीत पडते पिवली धार किरण तुझी पुन्हा बहीण बहीण कारे नरम नरम किरण तुझी पुन्हा बहीण बहीण कारे नरम नरम पनीरची प्लेट दे हात पनीरची प्लेट दे हातावरी बहीण होईल थंडगार काल्या गुलाचा डब्यात बार बाटलीत पडते पिवली धार काल्या गुलाचा डब्यात बार बाटलीत पडते पिवली धार किरण तुझी भाग्यश्री बाई बहीण कारे नरम नरम किरण तुझी अनुराधा बाई बहीण कारे नरम नरम. काय पाहिजे बायला मग? कुराचा रसा खूर पाहिजे ना. कुराचा प्लेट दे हातावरी बहीण होईल गरम गरम कुराचा रसा दे हातावरी. दर्दीचा करत लई गोकाला हिच्या डोल्यानी डोल्यानी दिसून नाही आला हिच्या डोल्यानी डोल्यानी दिसून नाही आला. पूजा बहिणीला फॅशनचा लई गोचाला पूजा बहिणीला फॅशनचा लई गोचाला हिच्या लुगऱ्यानी लुगऱ्यानी गोटाला गेला हिच्या लुगऱ्यानी लुगऱ्यानी गोटाला गेला डोल्यानी दिसून नाही आला. पूर्वावर माला फॅशनचा लई गोचाला पूर्वावर माला केसांचा लई गोचाला हिच्या गजऱ्यानी गजऱ्या हिच्या गजऱ्यानी गजऱ्यानी घोटाला केला हिच्या गजऱ्यानी.
जेवण केल्याशिवाय कोणी जाऊ नका. दिनेश वर्म्याचा गो, वर्म्याचा दिनेश वर्म्याचा गो, वर्म्याचा गुलाबी पेटा, पैशाचा नाही बाई तोटा, त्याला पैशाचा गो, पैशाचा नाही बाई तोटा, हर्षद वर्म्याचा गो, वर्म्याचा तिरंगी पेटा, हर्षद वर्म्याचा गो, वर्म्याचा तिरंगी पेटा, गाड्यांचा नाही बाई तोटा, त्याला गाड्यांचा गो, गाड्यांचा नाही बाई तोटा. आमच्या दादाचा गुलाबी पेटा, विशाल दादाचा गो, दादाचा गुलाबी पेटा, त्याला मानाचा गो, मानाचा नाही बाई तोटा, त्याला मानाचा गो. किरण मुला स्वरा बहीण डुला, तिच्या घर स्वराभाची डुला, तिच्या घागऱ्या मुला, स्वराभाची डुला, तिच्या घागऱ्या मुला, घागरा आणला कपाटात ठेवला, स्वराची झाली या मुला, श्रेया घेऊन पल चहात पडलई गुल, या किरण मुला. त्यांचं नाव काय? कोण आहे? बहिणीच आहे का? चहात पडलई गुल, या किरण मुला, करवला डुला, त्याच्या शर्टा मुला, श्रेयस करवला डुला, त्याचा शर्टा मुला, शर्टा घेऊन पला, चहात पडलई गुला, या किरण मुलाच्या हात पडलई गुलाच्या गड्याला मुलं, वीर करवला डुला, त्याच्या गड्याला मुला, गड्याला आणला कपाटात ठेवला, वीरची झाली या फुलं, रिदाश घेऊन पला. हे रिदाश नाच दिसली नाही, माया वहिनी पापड्याना दिसली नाही, हातात पोतली पिते गल्लो गली, हातात पोतली पिते गल्लो गली, तुम्ही आवाज दिला की काय, हे चप्पल बुटावर लसूण, मला वाटले लसूणवाली आले की काय, मला वाटले लसूणवाली आले की काय. चिमणा गीतावर मला रागला तिच्यासाठी खास, चिमणा उरुनी किती व्याना दिसली नाही, गीतावर मा पापड्याना दिसली नाही, डोक्यावर पाटी पिते गल्लो घाली, डोक्यावर पाटी पिते गल्लो घाली, तुम्ही आवाज दिला की काय, हे सुया गे पणी गे पोत, मला वाटले पोतवाली आले की काय.
मला वाटले दूधवाली आले की काय, मला वाटले दूधवाली आले की काय.
आयका नाव घेतो पायका, नाव घेतो एक शनिकुमारची लेक, नाव घेतो काशी त्यांची वाशी, नाव घेतो सई शक्तीची बहीण, नाव घेतो अस्तुरी जनार्दनची कस्तुरी.
किरण शेठ नवरा झाला फायनली. आजपासून तो नवरदेव. प्रती मोबाईल कुठे प्रती? बोटाला झाली लाना किरण सासूने केला नाही अपमान, किरण सासूने केला नाही अपमान. आकाशवाणी निर्मल गंगेचं पाणी, आकाशवाणी निर्मल गंगेचं पाणी, त्या पाण्यामध्ये किरण तुझी राणी, त्या पाण्यामध्ये किरण तुझी राणी. गंठन केली गळ्याला झाली लाना, गंठन केली गळ्याला झाली लाना. किरण सासऱ्यानी केला नाही अपमान, किरण सासऱ्यानी केला नाही अपमान. स्टॅच्यू.
कुटुंब आहे आसरे, असे सर्वात प्रेमळ म्हणजे माझे सासरे. उंबराच्या झाडाखाली दत्तांची सावली, अहोना जन्म देणारी धन्य ती माऊली. अठ्ठावीस युगे विठू विटेवरी उभा, अठ्ठावीस युगे विठू विटेवरी उभा, आमच्या नणंदबाईंमुळे आली मंडपाला शोभा. लक्ष्मणासारखा पाठीशी खंबीर, लक्ष्मणासारखा सदा पाठीशी खंबीर, असा लाखात एक म्हणजे किरण भाऊ माझा धीर, असा लाखात एक म्हणजे किरण भाऊ माझा धीर. सर्वांचा स्वयंपाक झाला, अहो मात्र राहून गेले. सर्वांचा स्वयंपाक झाला, अहो मात्र राहून गेले. काहीच नाही वाढलं म्हणून रागात जाऊन फुगून बसले. काहीच नाही वाढलं म्हणून रागात जाऊन फुगून बसले. आहोंना आवडणारी केली घेवड्याची भाजी, आहोंना आवड आवडणारी केली घेवड्याची भाजी. मग काय गुलगुल करायला दिनेशराव पटकन राजी.
तर मित्रांनो, फायनली सगळं झालेलं आहे आणि आता आम्ही आलेलो आहोत घरी. तर चला, उद्याच आपल्याला लवकर लवकर उठून हळदीचा कार्यक्रम आहे, त्यामुळे सगळं आवरायचं आहे. तर आजचा ब्लॉग कसं वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत बाय.